छत्रपती संभाजीनगर शहरातील बजाजनगर येथील पद्मपाणी बुद्ध विहार येथे भिक्खू संघाची चारिका आयोजित करण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास पन्नास पूज्य भिक्खू उपस्थित होते. प्रथम मोरे चौक ते पद्मपाणी बुद्ध विहारापर्यंत भिक्खू संघ, उपासक उपासिका, बालक बालिका सर्वांसमवेत रॅली काढण्यात आली. नंतर भिक्खू संघाला चिवरदान, भोजनदान करण्यात आलं. या कार्यक्रमाला पूज्य भंते बोधिपालो महास्थवीर, पूज्य भंते ज्ञानरक्षित महाथेरो, पूज्य कश्यप महाथेरो, पूज्य भंते करुणानंद थेरो, भंते अमृतानंद बोधी तसेच मोठ्या प्रमाणावर भिक्खू उपस्थित होते. यावेळी भिक्खू संघाचे प्रमुख पूज्य भंते बोधिपालो महास्थवीर यांनी धम्मदेसना दिली. पूज्य भंते म्हणाले, मानव मुक्तीचा मार्ग म्हणजे भगवान गौतम बुद्ध यांनी सांगितलेल्या बुद्ध धम्म होय. प्रत्येक माणसाने जीवन जगताना आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब केला तर मानवी जीवन सुखकर आणि आनंददायी होते. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या मार्गाने चालले तर तुमचे सर्वांच्या जीवनात दुःख येणार नाही. यावेळी पद्मपाणी बुद्ध विहार समितीचे सर्व सभासद सदस्य तसेच वाळूज महानगर परिसरातील बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. Ashok Sathe, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.
मी अंजन लक्ष्मण साळवे, बोधिसत्व ध्यान साधना केंद्र अध्यक्ष तथा वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, औरंगाबाद पश्चिम. आज बजाजनगरामध्ये भिक्खू संघाची चारिका या ठिकाणी होत आहे. पद्मपाणी बुद्ध विहार यांनी या ठिकाणी आयोजित केलेला कार्यक्रम आहे आणि वर्षवासाच्या काळामध्ये जे बुद्ध आणि धम्माचं तीन महिने वाचन चालू असतं, त्या अनुषंगाने चारिका ही प्रत्येक विहारामध्ये दर रविवारी कुठल्या ना कुठल्या विहारामध्ये हे चारिकेचं काम सुरू आहे. आणि आज या वाळूज महानगरामध्ये या परिसरातील सर्व बुद्ध विहार या आजच्या चारिकेमध्ये सहभागी आहे. आणि भिक्खू संघाचं या ठिकाणी जे चौक आहे लोकोत्तरा बुद्ध विहाराचे महास्थवीर बोधिपालो महास्थवीर करुणानंद थेरो, त्याचप्रमाणे ज्ञानरक्षित थेरो, कश्यप भंतेजी आणि त्यांचा संपूर्ण संघ आज या बजाजनगरामध्ये आलेला आहे. आणि या बजाजनगरामध्ये एक बुद्धमय वातावरण या परिसरामध्ये आज झालेलं आहे. आणि या परिसरामध्ये अशा वेगवेगळ्या माध्यमातून आज पद्मपाणी बौद्धिक सामाजिक संस्थेच्या वतीने या चारिकेचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. या माध्यमातून या परिसरातील सर्व नागरिक, उपासक, उपासिका, बालक बालिका सहभागी झालेले आहेत.
सुधीर शेश्वरे. पद्मपाणी सामाजिक संस्थेमध्ये गेल्या आषाढ महिन्यापासून वर्षावासाचा कार्यक्रम सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली आपल्या स्वरूप भारतीयांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि तो धम्म व्यवस्थितपणे कळावा म्हणून यासाठी
हॅलो, एक टोपलं घ्या, घ्या लगेचच.
मिलिंद प्रश्न या ग्रंथाचं सविस्तर वाचन बुद्ध विहारामध्ये होतं.
कार्यकर्ते एवढे मोठे आहेत तर लगेच यामध्ये. आणि हे सगळे टेबल स्वच्छ दिसले पाहिजे, फक्त भंतीजी इथं दिसले पाहिजे बस.
दररोज संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा या कालावधीमध्ये या मिलिंद प्रश्नांचं प्रश्न मिलिंद प्रश्न या ग्रंथाचं वाचन सुरू होतं. या ग्रंथाचं वाचन या विहाराचे अध्यक्ष माननीय एल एल गायकवाड अतिशय व्यवस्थितपणे वाचून मिलिंद प्रश्न या ठिकाणी समजावून सांगत आहेत. खरा धम्म कळल्याशिवाय आपणाला धम्माचा प्रसार आणि प्रचार करणार नाहीत. बाबासाहेबांनी दिलेला हा धम्म पवित्र धम्म आहे, दिशादायक दाखवणार आहे, सर्व माणसाची प्रगती करणार आहे, माणसं माणसं जोडणार आहे. आणि या रूपा या उद्देशानं पद्मपाणी विहारामध्ये गेल्या तीस वर्षापासून माणसं जोडण्याचं काम सुरू आहे, धम्म समजवण्याचं काम सुरू आहे. जय भीम.